स्थळकाळ निरपेक्ष लेखन झरणं ही गोष्ट सांगून ठरवून घडत नाही, घडवून आणता येत नाही. त्याची वाटही पाहता येत नाही. कारण वाट पाहत बसलं म्हणून ते कधी ना कधी घडेलच याची शाश्वती काय? वाचन साहित्याचं, माणसांचं, परिस्थितीचं, भोवतालाचं आपसूक घडत राहिलं, मुरत राहिलं की कधीतरी व्यक्ताची उर्मी अनावर होऊन पाझरणाऱ्या झऱ्यासारखं झुळझुळत व्हायला लागतं. शब्दरूप लेवून मूर्त होऊ पाहायला लागतं. तेव्हा त्याला चिमटीत पकडण्याचं कसब लाभलेल्या व्यक्तीच्या हातून घडलेलं लेखन किती कालातीत असतं याची अनुभूती काल 7 ते 9 या 2 तासांनी दिली. विद्याधर पुंडलिक लिखित, प्रमोद पवार दिग्दर्शित माता द्रौपदी या नाटकाच्या नाट्यवाचनानं प्रेक्षक श्रोत्यांना 2 तास अक्षरशः खिळवून ठेवलं. निमित्त होतं विद्याधर पुंडलिक यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पुंडलिक कुटुंबीय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं. प्रमोद पवार, अनुपमा ताकमोगे, शुभांगी भुजबळ, मनोज नटे, विशाख, धनश्री लेले यांच्यासह सगळ्याच कलाकारांनी समरसून केलेलं वाचन केवळ अनुभवावं असंच.